नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बातम्यांची सुरुवात पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या मॉरिशस दौऱ्यानं करूया. एक नजर या दौऱ्यावर. हर क्षेत्र में भारत विश्व में अग्रणी हो, श्री अरविंदो और स्वामी विवेकानंद जी का ये सपना मोदी जी साकार कर रहे हैं. नॉर्थ ईस्ट मध्ये आयोजित यूथ पार्लमेंटचं संबोधन करताना केंद्रीय गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांनी सांगितलं
कि 2047 तक हमारा भारत पूरे देश में, पूरी दुनिया में, हर क्षेत्र में सर्वप्रथम होगा, पूर्ण विकसित होगा और हर क्षेत्र में हम सर्वप्रथम होंगे. ये संकल्प कोई राजनीतिक दल का नहीं है, कोई एक सरकार का नहीं है, 140 करोड़ लोगों के सामूहिक संकल्प है. और मैं स्पष्ट रूप से देख रहा हूं श्री अरविंद और विवेकानंद की भविष्यवाणी सच होते हुए कि भारत माता 2047 में अपने संपूर्ण तेज के साथ, ओजस के साथ विश्व के सामने खड़ी हो.
महाराष्ट्र देशातील पहिलं राज्य ज्यानं 5 वर्षांना दर दरवर्षी कमी करण्याची याचिका दाखल केली आहे. मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी अधिवेशनातून सांगितलं.
शेवटी हे जे काही रेग्युलेटर्स तयार झालेले आहेत हे कंपन्यांची एफिशियन्सी वाढवण्याकरता, कारण शेवटी कंपन्या ज्या आहेत जरी खाजगी म्हणजे असल्या तरी सरकारचं त्याच्यावर नियंत्रण आहे, त्यामुळे सरकार शेवटी निर्णय हे अनेक वेळा कंपन्यांच्या हिताचं घेते असं नाही आहे. म्हणून कंपन्यांचं हित जपलं गेलं पाहिजे आणि ग्राहकाचं हित जपलं गेलं पाहिजे, या दृष्टीने MERC ची निर्मिती करण्यात आली आहे. मला हे सांगताना आनंद वाटतो की या सगळ्या MERCच्या किंवा देशातल्या रेग्युलेटर्सच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्र असं राज्य ठरलेलं आहे की ज्यांनी मल्टी इयर टॅरिफ पिटिशनमध्ये आपले 5 वर्षाचे दर दरवर्षी कमी करण्याचं आपण त्या ठिकाणी पिटिशन सादर केलेलं आहे आणि मला विश्वास आहे की MERCतनं ते पिटिशन आपण मंजूर करू.
ये बजेट समाज के हर वर्ग की समस्याओं का समाधान करने वाला सरकार का बजट है. मुंबईत माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
देखिए, हमारी सरकार का कल का बजट, ये बजट सभी समाजों के लिए, सभी वर्गों के लिए, सामाजिक न्याय के लिए, आदिवासी समाज के लिए, 18 पगड़ जातियों के लिए, ऐसा कोई व्यक्ति नहीं जिनके लिए बजट में समाधान नहीं किया गया. और साथ साथ में तो आदिवासी और सामाजिक न्याय में तो बड़ी बढ़ोतरी सरकार ने की. ये सरकार ने सबसे बड़ा फैसला किया बजट में कि आने वाले 5 साल, इस साल भी किसानों के खेत के बिजली के जो पंप है, 45 लाख किसानों के पास पंप होते हैं जो बिजली के लिए इरिगेशन होता है, वो पैसे सरकार ने माफ कर दिए. एक पैसा भी लोगों से नहीं लेंगे. हमारी लाडली बहना के लिए जो प्रावधान है वो प्रावधान पूरा किया. हाँ, ये बात सही है कि हम 2100 रुपये करने वाले हैं, लेकिन 2100 रुपये करने के लिए जो जो व्यवस्थाएं खड़ी करनी है वो सरकार कर रही है. हमने जो मैनिफेस्टो दिया है वो हमारे सरकार के लिए 5 साल का बंधनकारक है. कोई भी सरकार जब आती है वो 5 साल के लिए आती है और हम जो कहते हैं वो 5 साल के लिए कहते हैं. तो हमने लाडली बहना को जो जबान दी है, किसानों को जबान दी है, किसानों को फ्री बिजली की जबान दी है, वो पूरी की है. अब कर्ज माफी की जबान भी पूरी करेंगे. आगे लाडली बहना की 2100 की जबान भी हम पूरी करेंगे.
नियमभंग करणाऱ्या भोंग्यांवर कारवाई अटळ. मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी विधानसभेत लक्षवेधी सूचनेच्या उत्तरात सांगितलं की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार प्रार्थना स्थळांवर भोंगे वाजवण्यासाठी परवानगी घेणं आवश्यक आहे. तसेच रात्री 10 ते सकाळी 6 या वेळेत भोंगे बंद ठेवणं बंधनकारक आहे. विना परवानगी व नियमांचे उल्लंघन केल्यास संबंधितांवर कारवाई केली जाईल.
कोणालाही सरसकट या ठिकाणी भोंग्यांची परवानगी देण्यात येणार नाही. ती निश्चित कालावधी करताच देण्यात येईल आणि त्या कालावधीनंतर त्यांना पुन्हा पाहिजे असेल तर त्यांनी पोलीसकडनं येऊन त्या भोंग्याची परवानगी पुन्हा तिथे घेतली पाहिजे. दुसरं, या ठिकाणी उल्लंघन होईल 55 डेसिबल आणि 45 डेसिबलचं, त्यांना पुन्हा परवानगी देण्यात येणार नाही. त्यांच्या जे काही भोंगे असतील त्याची जप्ती केली जाईल. आणि या संदर्भात ताईंनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीनुसार याचं तंतोतंत पालन होतं आहे की नाही याची जबाबदारी संबंधित PIची असेल. PIनी प्रत्येक प्रार्थना स्थळात जाऊन हे चेक केलं पाहिजे की भोंग्याची परवानगी घेतली आहे की नाही. आणि सगळ्यांना आपण मीटर दिलेलं आहे, ज्या मीटरवर डेसिबल मोजता येतं ते प्रत्येक पोलीस स्टेशनला अवेलेबल आहे. त्यामुळे अशा प्रकारे ते डेसिबल मोजून त्याच्यावर जर डेसिबलपेक्षा जास्त अशा प्रकारे आवाज येत असेल तर पहिल्या टप्प्यात MPCBला सांगणे, त्यांच्याकडनं कारवाई करणे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांच्या परवानग्यांना रिन्यू न करणे अशा प्रकारची कारवाई या संदर्भात केली जाईल.
Devendra Fadnavis सरकार कोणतीही योजना बंद करणार नाही. मुंबईत माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
कोणतीही योजना राज्यात बंद होणार नाही.
माननीय देवेंद्रजींनी आपल्याला एक नाही चार वेळा सांगितलं आहे. सरकार म्हणून मी सांगतो आहे, Devendra Fadnavis जींचं सरकार, आमचं सरकार कुठलीही योजना बंद करणार नाही. उलट जुलैच्या बजेटमध्ये पुरवणी मागणी येऊ शकतं, नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात पुरवणी मागणी येऊ शकतं, पुरवणी मागणी टाकता येतं आणि केव्हाही बजेट घेता येतं.
आजचा विशेष दिवस अर्थातच लोकनेते यशवंतराव चव्हाण यांची जन्मजयंती. महाराष्ट्राच्या कृषी व औद्योगिक विकासाचा पाया घालणारे भारताचे माजी उपपंतप्रधान, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, सहकार अग्रणी लोकनेते यशवंतराव चव्हाण यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंती दिनी विनम्र अभिवादन. 12 मार्च 1993 रोजी भ्याड दहशतवादी हल्ल्यातून मुंबईत झालेल्या बॉम्बस्फोट मालिकेमुळे महाराष्ट्रासह संपूर्ण देश हादरला होता. त्या घटनेच्या आठवणीमुळे आजही मुंबईकरांच्या काळजात थरकाप उडतो. या भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निरपराध नागरिकांना आपली बातमीच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली. आता महाराष्ट्र भाजपा 1 कोटी सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपाचा सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून आजच 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.